GONDIA जिल्ह्यामध्ये वन विभागाच्या वतीनं वन महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. राज्य शासनानं दहा कोटी वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट निश्चित केलं असून या अंतर्गत GONDIA जिल्ह्याला साडेचार लाख वृक्ष लागवडीचं लक्ष्य देण्यात आलं आहे. या वन उत्सवाचं औचित्य साधून नवेगाव बांध व्याघ्र प्रकल्पाच्या परिसरातील गुडरी गावामध्ये वीस हेक्टर साईटवर तब्बल बावीस हजार वृक्षांची लागवड करण्यात आली. यावेळी मोरगाव अर्जुनी क्षेत्रातील आमदार राजकुमार बडोले, वन विभागाचे अधिकारी, स्थानिक ग्रामस्थ, विद्यार्थी, स्वयंसेवी संस्था आणि विविध विभागांचे अधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पर्यावरण संवर्धन आणि हरित क्षेत्र वाढवण्याच्या दृष्टिकोनातून राज्य शासनानं हा उपक्रम हाती घेतला असून भविष्यातही अशा वृक्ष लागवडीचे उपक्रम राबवले जाणार असल्याची माहिती वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. वन विभागाच्या वतीनं जिल्ह्यातील इतर तालुक्यांमध्येही लवकरच वृक्ष लागवडीचे कार्यक्रम राबवले जाणार असून नागरिकांनी या उपक्रमांमध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग घ्यावा असं आवाहनही यावेळी करण्यात आलं.
हे आज गुडरी या ठिकाणी वीस हजार वीस हेक्टर जागेमध्ये बावीस हजार वृक्षाची लागवड ग्रीन प्रो क्रेडिट प्रोजेक्टच्या अंतर्गत वनमहोत्सवाच्या अंतर्गत या ठिकाणी करण्यात आलेला आहे. अत्यंत चांगला असा हा प्रस प्रोजेक्ट आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशात पण अशा पद्धतीचा ग्रीन क्रेडिट प्रोजेक्ट सगळीकडे आता सुरू झालेला आहे. आपल्या या नवेगाव बांध वनपरिक्षेत्रामध्ये आणि या ठिकाणी वीस वीस हेक्टर जागेमध्ये बावीस हजार झाडं लावण्याचा हा गुढरी ग्रामपंचायतमध्ये अत्यंत उपयुक्त असा उपक्रम वन विभागाच्या मार्फत या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आणि निश्चितच वनसंवर्धनाच्या दृष्टीनं, पर्यावरणाच्या संवर्धनाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाकांक्षी असा हा प्रोजेक्ट एक पेड माँ के नाव माननीय नरेंद्र मोदीजींनी जे सगळ्या देशाला आवाहन केलं त्या दृष्टीनं हा अत्यंत महत्त्वाकांक्षी असा प्रकल्प आहे आणि निश्चितच या ठिकाणी ही बावीस हजार झाडं संपूर्ण जगतील याच्यामध्ये काही शंका नाही आहे.
राज्यस्तरावर माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्याला यावर्षी दहा कोटी वृक्ष लागवडीचं टार्गेट दिलेलं आहे. त्यापैकी GONDIA वन विभागाला साधारण साडेचार लाखाचं टार्गेट मिळालेलं आहे. त्याच्या अंतर्गत वेगवेगळ्या स्कीमच्या माध्यमातून राज्य शासनाची असेल किंवा केंद्र शासनाची अशा वेगवेगळ्या स्कीममधून आम्ही साधारण पाच लाखाच्या झाडं लावायचं टार्गेट ठेवलेलं आहे. त्या संदर्भाचं नियोजन सुद्धा झालेलं आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी आजच्या वन महोत्सवाचं औचित्य साधून सोबतच एक पेड माँ के नाम या संकल्पनेला औचित्य साधून आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी आज पूर्ण GONDIA जिल्ह्यामध्ये वृक्ष लागवडाची कारवाई सुरू झालेली आहे या पावसाळ्यामध्ये. तर मला असं वाटतं की दोन हजार जे पाच लाखांचं आम्ही टार्गेट ठेवलेलं आहे वन विभागाकडून ते निश्चितच या महिन्यात सगळी लागवड होऊन पूर्ण केलं जाईल.
या ठिकाणी किती झाड लागण्यात आले?
आज आजच्या या साईटवर वीस हेक्टरची साईट असून साधारण बावीस हजार झाडं लावली गेलेली आहेत. त्याच्यामध्ये पन्नास टक्के हे या लोकल स्थानिक ज्या काही फळझाड फळझाडांच्या प्रजाती आहेत त्याच्या त्या प्रजाती लावण्याचं टार्गेट ठेवलेलं आहे. त्यासोबतच इतर सुद्धा ठिकाणी अशाच पद्धतीचं टार्गेट ठेवलेलं आहे की जास्तीत जास्त फळझाडांच्या प्रजाती ज्या की स्थानिक आहेत त्या लावल्या जातील, जेणेकरून वन्य प्राणी जंगलाच्या बाहेर पडणार नाही, त्या संदर्भाची खातिर काळजी घेतली जाईल.
प्रतिनिधी Radhakisan Chute, N T V news Marathi, Gondia.